Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
तालुक्यातील वाक येथे दत्तप्रभूंचे महानुभाव पंथांचे मांडलिक स्थान असलेले प्राचीन मंदिर आहे. दिनांक चोवीस डिसेंबर रोजी वार मंगळवार या ठिकाणी यात्रोत्सवाचं आयोजन करण्यात आले. त्यानिमित्त पहाटे चार वाजता देवास मंगल स्नान व उटी, पहाटे साडेपाच वाजता विडा अवसर व आरती, सकाळी सहा वाजता देवास उष्णोदक चहा उपहार, आठ वाजता उदकाचा नाश्ता उपहार, सकाळी नऊ वाजल्यापासून प्रत्येक घरातून देवाला विडा व उपहार, संध्याकाळी चार वाजता तमाशा मंडळी हजेरी, पाच वाजता दत्तप्रभू पालखी मिरवणूक, रात्री अकरा वाजून चाळीस मिनिटांनी देवाला शेज निद्रा असा कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. रात्री आठ ते दहा दरम्यान तमाशाचं आयोजन करण्यात आलं. प्रतिनिधी शुभम सुराणा.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.